नमस्कार. तर रेसिपी सुरू करण्यापूर्वी तुम्हा सगळ्यांना Mahashivratri च्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण पाहणार आहोत Mahashivratri स्पेशल उपवासाचे पराठे आणि झटपट होणारी उपवासाची चटणी. चला तर मग रेसिपी पाहूया. तर इथे मी गॅसवर एक पॅन ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक कप इतका साबुदाणा घातलेला आहे आणि हा साबुदाणा आपल्याला अगदी तीन ते चार मिनिट छान भाजून घ्यायचा आहे. खूप वेळ भाजायचा नाही आणि गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. तर इथे तीन चार मिनिटानंतर हा साबुदाणा मी काढून घेते आणि हा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. चला तर मग साबुदाणा थंड झालेला आहे, आता तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता हे आपण मिक्सरवर छान बारीक दळून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता मी इथे छान मिक्सरवर साबुदाणा बारीक दळून घेतलेला आहे. आता तो असाच न घेता आपण तो छान चाळून घेणार आहोत. म्हणजेच यामध्ये जाडसर साबुदाण्याचे दाणे राहिले असतील तर ते आपल्याला बाजूला करता येतील. तर तुम्ही पाहू शकता साबुदाण्याचं पीठ मी छान चाळून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला तीन उकडलेले बटाटे घालायचे आहेत. बटाटे हाताने कुस्करून घालायचे नाहीत, तर किसणीच्या साहाय्याने असे किसून घ्यायचे आहेत. बटाटे जर हाताने कुस्करले तर त्यामध्ये मग त्याचे मोठे मोठे तुकडे राहतात आणि मग पराठे लाटताना पराठे आपले तुटू शकतात, म्हणून असे छान किसणीने किसून घ्यायचं. तर इथे बटाटा छान मी किसून घेतलेला आहे आणि आता यामध्ये आपण मिरची आणि जिरं याची पेस्ट करून मी घेतलेली होती ती एक चमचा घातलेली आहे आणि तसेच चवीनुसार मीठ आपण यामध्ये घालणार आहोत. आणि आता हे आपल्याला हाताच्या साहाय्याने छान एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी यामध्ये लगेचच वापरायचं नाही, आधी हे मिश्रण पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे.
हे मिश्रण छान एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालून हे छान मळून घेणार आहोत. हे मळण्यासाठी खूप पाण्याचा वापर करण्याची गरज नाही आणि पाणी घालतानाही अगदी थोडं थोडं पाणी घालूनच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपलं पीठ छान मळून झालेलं आहे आणि एकदम परफेक्ट बनलेलं आहे. आता हे आपल्याला पंधरा ते वीस मिनिट झाकून असंच बाजूला ठेवायचं आहे आणि तोपर्यंत याच्यासाठी लागणारी चटणी आपण करून घेऊया. तर चटणीसाठी इथे मी एक वाटी खोबरं, अर्धी वाटी शेंगदाणे, दोन चमचे दही, मिरची, जिरं, साखर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली चटणी तयार आहे. ती मी एका भांड्यात काढून घेते आणि इथे मी चटणीसाठी लागणारा तडका तयार करून घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचा तुपात मी अर्धा छोटा चमचा जिरं आणि दोन सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत आणि हे मिक्स करून घेऊया आणि आपली उपवासाची झटपट तयार होणारी चटणी तयार आहे. आणि इथे पंधरा वीस मिनिट नंतर आपण पाहू शकता आपलं पीठही, पराठ्याचं पीठही छान भिजलेलं आहे, मुरलेलं आहे. त्यातला मी असा एक गोळा काढून घेते आणि हा गोळा मी शेंगदाणा तेलामध्ये बुडवून घेतला होता आणि त्याचा असा आपण आता paratha लाटून घेणार आहोत. आणि इथे आपला paratha लाटून तयार आहे. तर त्याला गोल आकार देण्यासाठी इथे मी एक झाकण घेतलेला आहे आणि त्याने असा तो कट करून गोल करून घेतलेला आहे आणि जास्तीचं पीठ आपण काढून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता आपला मस्त गोल गरगरीत असा paratha तयार आहे. आता paratha आपण छान भाजून घेऊया. तर इथे पॅनमध्ये मी paratha घातलेला आहे आणि गॅस मध्यम आचेवर ठेवून दोन्ही बाजूंनी छान तूप लावून आपण हा paratha भाजून घेणार आहोत. आणि हा paratha आता आपण काढून घेऊया. आणि हे घ्या, mahashivratri special उपवासाचा paratha आणि चटणी खाण्यासाठी तयार आहे. तर नक्की ट्राय करून पहा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.